धर्मामध्ये वर्णन केलेले आहेत. तर त्या चतुर्विध पुरुषार्थांचा जर आपल्याला संग्रह करायचा असेल, पूर्ण करायचे असेल, तर त्याच्यासाठी आरोग्य उत्तम हवंय. मग हे उत्तम आरोग्य आपल्याला कशामार्फत मिळवायचं आहे? तर जेव्हा आपली संस्कृती ही प्रकृतीशी एकरूप होईल, निसर्गाशी एकरूप होईल, एकरूप होईल, त्याच वेळेला हा समन्वय एकत्र येऊन आत्मा, मन आणि शरीर यांचा उत्तम असा संयोग जुळवून आणून मग आपल्याला हे चतुर्विध पुरुषार्थ प्राप्त करता येतील. मग हे साधायचं कसं? आता बघायला गेलं तर आपलीच सनातन संस्कृती आपल्याच लोकांना सांगण्याची वेळ आलेली आहे. ज्या संस्कृतीमध्ये विश्वगुरु बनण्याची ताकद होती आणि पूर्वी आपण ते दाखवून दिलेलं पण आहे, पण आज वेळ आलेली आहे की सनातन धर्म आणि हिंदुत्व ही संस्कृती आणि बाकी सगळ्या विकृती, मग त्या विकृती काय आहेत आज आपण सर्वजण अनुभवत आहोत. हा जो प्रबल आपला संस्कृतीचा समृद्ध वारसा होता तो आपण विसरत चाललोय. मग याची तोंड ओळख, पूर्ण ओळख तर नव्हेच किंवा त्यात शिरणं असं नव्हेच, तर तोंड ओळख का होईना या आज आजच्या निमित्ताने सतरा ते एकोणीस मे रोजी होणाऱ्या कार्यक्रमातून आपल्याला होणार आहे. या ठिकाणी सर्वच क्षेत्रातून डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, सी ए असतील, सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन शंखनाद करायचा आहे. कशासाठी? हिंदू राष्ट्रासाठी. हिंदू राष्ट्र का अपेक्षित आहे? हिंदुत्व ही संस्कृती आहे आणि ही संस्कृती आपल्याला जपायची आहे. जगामध्ये एकही राष्ट्र नाहीये जे हिंदू राष्ट्र आहे आणि सेक्युलरवादाचे विकृत परिणाम आज आपण सर्वजण भोगतो आहोत. तर आपली संस्कृती जी आहे ती आपण जाणून घ्यायची आहे आणि त्याची प्रचार आणि प्रसाराची धुरा आज सनातन प्रभातच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातून आपण आज पुढे नेणार आहोत. तर या गोष्टीचा सगळ्यांचा जो समन्वय आहे तो या निमित्ताने त्या कार्यक्रमामध्ये हिंदू राष्ट्र महोत्सवाच्या शंखनादाच्या निमित्ताने होणार आहे. याच ठिकाणी श्री रामाचा नामजप एक कोटी करण्याचं लक्ष आपण तिथे ठेवलेलं आहे. तसेच धन्वंतरी महाराज जे आरोग्याची देवता म्हणून सांगितलेले आहे, कारण धर्म, अर्थ, काम, मोक्ष जर एखादं प्रबळ राष्ट्र निर्माण करायचं असेल तर तुमची जी प्रजा आहे ती आरोग्यदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सक्षम असणं फार गरजेचं आहे. तर धन्वंतरी महाराजांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून धन्वंतरी महाराजांचा यज्ञ, ज्याला धन्वंतर यज्ञ किंवा याग आपण म्हणतो, तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर माझ्या आपल्या सर्वांना अशी विनंती आहे की आपला हा जो समृद्ध वारसा आहे सनातन संस्कृतीचा, तो आपण जास्तीत जास्त पुढे न्यावा आणि आपल्या लोकांपर्यंत, बाहेरच्या लोकांपर्यंत त्याला योग्य ती प्रसिद्धी देऊन त्याला सहाय्यकारी व्हावे आणि आपल्या.